मी पियुष हावळ. आज आपण ज्यांच्याशी बोलणार आहोत त्यांचा थेट संबंध बेळगावहून जागतिक उद्योग क्षेत्रात झेप घेण्याइतपत त्यांची मजल गेलेली आहे. या महिला एंटरप्रेनर म्हणजेच सौ विद्या मुरकुंबी. त्यांचा थोडासा परिचय मी करून देतोय. विद्याताई या रवींद्र एनर्जी लिमिटेडच्या एक्झिक्युटिव्ह चेअरमन आहेत, राईट ना? बरोबर ना? आणि तब्बल 47 कंपन्यांबरोबर त्या असोसिएटेड आहेत आजपर्यंत आणि त्यासोबत गोकाक sugar limited, Renuka sugar limited, वंटमोरी trading and investment limited याचा त्या डायरेक्टर आहेत. भारतातली पहिली शुगर कंपनी जिचा IPO झाला आणि त्यामध्ये तब्बल 15,000 शेतकऱ्यांचा सहभाग होता. म्हणजे ही खूप एक मोठी ऐतिहासिक घटना आहे. त्यासोबत
पहिली आणि एकच आजपर्यंत.
आजपर्यंत एकच. आणि त्यासोबत मला वाटतं भारताच्या बाहेर जाऊन इन्व्हेस्टमेंट करणारी सुद्धा पहिलीच कंपनी.
ब्राझील.
ब्राझीलमध्ये त्यांनी साखर क्षेत्रामध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली. मला वाटतं इंडोनेशियामध्ये पण तुम्ही कोल मायनिंगमध्ये पण तुम्ही आता उतरलेला आहात. या सगळ्याच्या पुढे जाऊन विद्याताईंनी आता ऊर्जा क्षेत्रात पदार्पण केलेलं आहे आणि पदार्पण आजच्या आधीच तुमचं काम चालू आहे, पण हे एक मोठं पाऊल म्हणेन मी जे तुम्ही एनर्जी इन मोशनच्या माध्यमातून यावेळेला घेतलेलं आहे, कारण हे सुद्धा पहिलंच पाऊल आहे ज्यामध्ये भारतातलं पहिलं सार्वजनिक EV electrical truck battery swapping station त्यांनी सुरू केलेलं आहे आणि ते दिल्लीजवळ हरियाणामध्ये DTCला सुरू केलेलं आहे आणि हा एक जणू इतिहास रचलेला आहे.
DTC.
आणि या सगळ्याची मुळं ही बेळगावमध्ये येऊन थांबतात, कारण रवींद्र एनर्जी लिमिटेड आणि मला वाटतं एनर्जी इन मोशन या दोन्ही कंपन्या बेळगावमध्ये रजिस्टर्ड आहेत. या दोन्ही कंपन्या बेळगावमध्ये रजिस्टर्ड आहेत. त्यामुळे अशा या जागतिक ख्यातीच्या उद्योजिका ह्या बेळगावच्या असल्याचा अभिमान बाळगून आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. मला विद्याताईंना थोडं म्हणजे पहिला प्रवास विचारायचा प्रश्न की एनर्जी इन मोशनचा प्रवास नेमका कसा सुरू झाला?
एनर्जी इन मोशन ही संकल्पना माझे चिरंजीव नरेंद्र मुरकुंबी यांच्या डोक्यात बरी. आमचं सोलार बिझनेस जेव्हा चालू झाला 2010, त्यावेळी आम्ही ह्या सोलार सिस्टीममध्ये खूप मोठी झेप घेतली. We were first to introduce कृषी पंप्स. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटने कुसुम स्कीम चालू केली. पहिला कर्नाटकमध्ये आमच्या शुगरकेन फार्मरसाठी आम्ही पहिल्यांदा घातली. त्याच्यानंतर आम्ही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोलार प्लांट्स उभं करून ग्रीडला दिले. त्याच्यानंतर ग्राउंड माउंट जवळजवळ 400 मेगावॅटचे ग्राउंड माउंट्स उभे केले आणि त्याच्यानंतर आता आम्ही MSEDCL आणि हेस्कॉम ह्यांना फीडर पंप्स 200 मेगावॅट घातलो आहे आणि एक 140 मेगावॅटची ऑलरेडी ऑर्डर आहे. तर सोलारमध्ये आम्ही बरेच पुढे गेलो. मग ह्या एनर्जीमधून काहीतरी एक ट्रान्सपोर्ट सेक्टरमध्ये जिथं पोल्युशन फार होतं आहे, तिथं इलेक्ट्रिकल. तर आतापर्यंत कोणी विचार केला नव्हता की हेवी ट्रक्सला कसं करायचं, म्हणजे बॅटरी सिस्टीम वगैरे सगळी मोठ्या बॅटरी होतात ना. तर मग आम्ही फोटॉन कंपनीबरोबर टेक्निकल कोलॅबरेशन केलं. ॲग्रीमेंट, एक्सक्लुझिव्ह ॲग्रीमेंट आहे आमचं इंडियासाठी. तर मग त्याच्यामध्ये 55 ton trucks introduce करायचं, त्याप्रमाणे आम्ही हे केलं आणि असेंब्ली प्लॅन्ट पुण्याला MIDCमध्ये तिथं ह्यांनी, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एस्पेशली.
आता हे असं आहे की हा फक्त व्यावसायिक दृष्टिकोन नाहीये, तर तुम्ही एका पर्यावरणाच्या दृष्टिकोनातनं हे सगळं केलंय.
हां, येस.
मग तुमचा
ह्या मेन ऑब्जेक्ट वॉज हे जे ट्रक्सनी, डिझेलनी, एक तर डिझेलही महाग झालं, त्यामुळे ट्रान्सपोर्टर्सलाही खूप त्रास व्हायला लागला, म्हणजे खर्च खूप व्हायला लागला. आणि त्या मानाने ही इलेक्ट्रिकल ट्रक आणण्याचं मेन कारण म्हणजे सगळे आपल्या जीवनोपयोगी वस्तू ज्या आहेत त्या ट्रक मार्गेच येत असतात. जर ट्रकचा खर्च कमी झाला, डिझेलचा खर्च कमी होऊन इलेक्ट्रिकला आला, तर ह्या सगळ्या वस्तूंच्यावर म्हणजे कॉमन मॅनला त्याचा रिलीफ मिळेल तेवढं पर्सेंटेज, कारण 20% cost of the any product is transport. तर ते 20% जाऊन 2%ला आलं इलेक्ट्रिकल ट्रकमुळे, तो transport cost instead of 20% if it comes to 2%, it will be great relief for the common man. It will be great relief for the farmers who are transporting their goods.
म्हणजे एकंदरीत मला वाटतं की वाहतूक क्षेत्रामध्ये एक मोठी क्रांती ठरणार आहे.
हां, मोठी क्रांती झाली. म्हणून ट्रान्सपोर्ट मिनिस्टर गडकरी साहेबांनी पण सुरुवातीपासून त्याला उत्तेजन दिलं आणि एक वर्ष झालं आता आम्ही हे कम्प्लीट हे ॲग्रीमेंट केलं. मेनली ह्याच्यामुळे या हेवी ट्रक्स हायवेवरती इतक्या मोठ्या प्रमाणात पोल्युशन होतं आहे, ते जवळजवळ 60-70% कमी होऊन जाईल, कारण ह्याला एमिशन नाही. एवढाच नाही आहे, त्याच्या पाठीमागे दुसरा हेतू आहे. डिझेल इंजिनमुळे ड्रायव्हरचं लाईफ पण खूप अफेक्ट होतं, कारण ते गरम होतं, त्या इंजिनची वाफ लागते आणि त्याशिवाय पोल्युशन होतं ते वेगळं. ह्या सगळ्या दृष्टिकोनातून इंडियामध्ये फर्स्ट टाईम करायचं म्हणून आम्ही ठरवलं. तेव्हा प्रश्न आला की बॅटरी सिस्टीम कशी करायची. मग आम्ही ट्रान्सपोर्टरच्या दृष्टीने पण एक हे काढला की ट्रान्सपोर्ट कॉस्ट कमी होण्यामध्ये दुसरं एक पाऊल आम्ही उचललं की ट्रान्सपोर्टरने फक्त ट्रक विकत घ्यायचा, battery will be owned by us. आम्ही बॅटरी देतो आणि त्याला पर डे चार्ज वरती चार्ज करतो. So his investment per truck from 95 lakhs will come to 60 lakhs.
60 to 65 lakh. So his investment is less.
Less, right.
He won't mind giving any rental.
Right.
And then एवढी मोठी बॅटरी चार्ज करायला त्याला 6 ते 7 तास लागतात.
होय, बरोबर.
त्याच्यासाठी म्हणून आम्ही बॅटरी स्वॅपिंग सिस्टीम होई फर्स्ट इन इंडिया काढली.
मला वाटतं साधारणतः एक 25 सेंटर तुम्ही ह्या वर्षाअखेरीपर्यंत उभं करण्याचा उद्देश ठेवलेला.
करणार आहोत आणि टोटल 200 सेंटरचा प्लॅन आहे.
ऑल ओव्हर इंडिया असेल.
ऑल ओव्हर इंडिया 200.
ओके. मला सांगा की आता तुम्ही आधी आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर आता काम केलं आहे. मग फोटॉन सारख्या आंतरराष्ट्रीय कंपनीबरोबर तुमचे काय अनुभव आले, म्हणजे फोटॉन सारख्या company?
See, actually these companies are very professional and they stick to what they promise. आम्ही म्हटलं की आम्हाला इंडिजिनस करायचं आहे आणि तोपर्यंत तुमचे पार्ट्स घेऊन आम्ही असेंब्ली करतो. They agreed for that. For indigenous to transfer all technology, they agreed for that. They have signed the agreement. So 26 जूनला आमचा 60% इंडिजिनस तयार होईल ट्रक आणि 27, म्हणजे आता 2 वर्षांनी total indigenous.
Okay. Energy in motion आणि रवींद्र एनर्जी या दोन्ही पण बेळगाव बेस्ड कंपनी आहेत रजिस्टर्ड. मग मला सांगा की बेळगावच्या गुंतवणुकीवर, आता ओळख तर निर्माण झालीच बेळगावच्या ह्याच्यावर, पण बेळगावच्या इथं गुंतवणुकीवर किंवा रोजगारावरती काय परिणाम होऊ शकतो, म्हणजे तुम्ही काय विचार करता?
बेळगावच्या गुंतवणुकीवर म्हटलं तर जर आमचा जो विचार आहे, गव्हर्मेंटनी, कर्नाटक गव्हर्मेंटनी आम्हाला जर इथं जवळपास जागा दिली तर मॅन्युफॅक्चरिंग सेंटर बेळगावच्या आसपास करायचा माझा प्रयत्न आहे. पण ते it depends on, तुम्हाला माहिती आहे, Maharashtra is more aggressive than Karnataka. तर पहिला कोण लँड <laughs> सॉरी हा, if you want to edit it, edit it.
So why can't we लँड देईल, बरोबर आहे. So will it be like अगर जर नाही, महाराष्ट्रानं जर दिलीच तरी नाही, ओके.
<laughs>
जर महाराष्ट्रानं दिलीच तर वुड you be like, म्हणजे जवळपास शिनोळी इंडस्ट्रियल एरिया आहे, म्हणजे कारण
हां, तिथे जवळपास निपाणीच्या आरपार किंवा
बेळगावच्या लोकांना त्याचा फायदा होऊ शकेल होऊ शकेल याच्यासाठीच.
फायदा होऊ शकेल. नाही, mainly we wanted to do in Belgaum, पण ॲटलिस्ट बॅटरी सेंटर, बॅटरीची एक R&D असते, तो सेंटर तरी बेळगावात करायचा माझा प्रयत्न आहे.
आणखीन एक म्हणजे
त्यासाठी जागा बघतोय आम्ही. ती आम्ही प्रायव्हेटच घेणार, आम्ही काही गव्हर्नमेंटकडे मागणार नाही. अराउंड 30 एकर जागा लागेल बॅटरी सेक्शनसाठी.
स्थानिक उद्योजक आणि युवकांना या क्षेत्रात येण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल म्हणजे?
स्थानिक उद्योग असं आहे, आता AI industry यायला लागले.
हं, हं.
So I can tell youngsters to go into that, learn that, get expertise in that. That will have not only in Belgaum, in India and outside India also will have very much demand. One thing I can tell you, this has been told by Mr. Nani Palkhivala when I was president of Belgaum Chamber of Commerce. Indian brain is nearest to the technology of IT. Yes.
म्हणून तर एवढ्या <laughs> सगळीकडे.
Okay. In coming future, you're planning for steel and mining and also, I guess, cement.
Cement त्या क्षेत्रामध्ये ह्या ट्रक्स इंट्रोड्यूस करायचं. JNPTवर ऑलरेडी आमच्या 150 ट्रक्स चालू आहेत. That is inside the port.
Inside the port.
हो.
So those are all electrical And same system.
All electrical. We are not making any diesel base.
Okay. आता
आणि तिथं स्वॅपिंग सिस्टीमही चालू आहे. हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने रोडवर पण ट्रायल घेऊन दिली आम्हाला, मुंबई पुणा.
How do you think in coming this 10 years, म्हणजे पुढच्या 10 वर्षात हे कसं होईल, तुम्ही काय बघताय?
10 वर्षात ती ही सगळी उत्क्रांतीच होईल. And mainly very highlight of this is the batteries will be charged on the solar. So this is total green, and this total green concept will be promoted by government in coming future. आता ज्या इलेक्ट्रिकल ट्रक्स किंवा मोटरी आहेत त्या ग्रीडवरती होतात. So it is not totally green. Our trucks will be charged on the solar.
आता actually we believe in equality, पण तरीही एक महिला उद्योजिका म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
नाही, I don't see difference between, कारण मी ज्या वातावरणात वाढले, ज्या फॅमिलीत वाढले, तिथं मुलगा आणि मुलगी याचा फरकच नव्हता. दोघांनाही इक्वलच होतं. That is one maybe one reason for me to get the confidence that I can do anything. And now both male and female are equally performing. So I keep on telling in all women conferences, don't ask reservation, you deserve it.
That's absolutely. मी शेवटकडे एका शेवटच्या प्रश्नाला येतोय. बेळगावला ग्रीन इंडस्ट्री हब बनवण्यासाठी तुम्ही काय विचार करताय काय म्हणजे?
Belgaum is, compared to other cities of this size, is more greener than any other city. So to maintain that, at least we should avoid towers coming up the towers. Towers not only occupies this space, but it means open space, but it also creates so many congestion and traffic load, everything. आता प्रत्येक घरामध्ये तीन तीन कार असतात. <laughs> You know what is happening to the <laughs>
Right. So शेवटी bedhadak belgaumच्या प्रेक्षकांना तुम्ही शेवटचा संदेश काय सांगाल? म्हणजे like I am very happy like
बेळगावनी मला पहिल्यापासून फार प्रोत्साहन दिलं.
माझं बालपण इथंच गेलं, शिक्षण इथंच झालं, पहिली इंडस्ट्रीसुद्धा इथूनच सुरू झाली. आजसुद्धा आमच्या सगळ्या कंपन्यांचं ऑफिस माझं बेळगावमध्येच आहे. Belgaum is like माहेर फॉर मी. <laughs> सासर सुद्धा, सासरही इथंच झालं.
माहेर आणि सासर सुद्धा.
That was my luck.
Okay.
<laughs>
आणि त्यात डॉक्टर मुरकुंबी तुम्हाला त्यांचाच खूप पाठिंबा राहिला असेल का?
Yes. सगळ्यांचा आणि बेळगावच्या लोकांनी फार फार म्हणजे रिस्पेक्ट दिला, प्रोत्साहन दिलं. त्या सगळ्या बेळगावकरांचे मी आभारी.
धन्यवाद मॅडम, तुम्ही bedhadak belgaumला वेळ दिला तितकाच आणि आम्हाला खरंच ह्या क्षेत्रात तुम्ही जाताय म्हणजे ही बेळगावकरांसाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे.
<laughs>
तर या होत्या विद्याताई आणि ज्या आज बेळगावचं नाव ह्या जागतिक स्तरावर नेत आहेत. आणि नक्की यासारख्या व्हिडिओसाठी तुम्ही bedhadak belgaum page follow करा, लाईक करा आणि कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.